ही पहा, ही जी पिल्ले आहेत 200, ती 15 मिनिटामध्ये सर्व मेली, फक्त 15 मिनिटामध्ये.
मी कॉन्टॅक्ट काय लागलंय.
नमस्कार मित्र हो, ऑर्गॅनिक कॅप्टनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मनापासून. जे नवीन poultry व्यावसायिक आहेत, ज्यांनी अजून शेड बांधले नाही, अशांनी ही व्हिडिओ संपूर्ण पहा, त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची ही व्हिडिओ आहे. जर नवीन शेड तुम्ही जर बांधत असाल तर आतमध्ये कोणताही साप, मुंगूस वगैरे प्राणी जे कोंबड्यांना हानी करतात किंवा कोंबडी मारतात, असे प्राणी आतमध्ये जाणार नाही याची तुम्ही दखल घेतली पाहिजे. जर आतमध्ये गेले तर तुमचं फार मोठं नुकसान होऊ शकतं. आज मी तुम्हाला असाच आमच्या गावामध्ये एक सीन झाला आहे, जे आतमध्ये मुंगूस गेलं शेडमध्ये. जे poultry व्यावसायिक होते त्यांनी अगोदर 2 वर्ष पूर्ण बॅच कंप्लीट केली आणि त्यांची विक्रीसुद्धा केली होती त्याच शेडमध्ये. आणि 2 वर्ष त्यांनी गॅप केला आणि परत त्यांनी 200 पक्षी आणले आणि त्याच शेडमध्ये त्यांनी परत काम त्यांनी चालू केलं poultry व्यवसायाचं. आणि अचानक 6व्या दिवशी मुंगूस आतमध्ये शिरलं कुठून तरी आणि 15 मिनिटातच 200 पक्षी त्याने मारले. लहान पिल्लं होती 6 दिवसाचे, पण त्याने मुंगसाने 15 मिनिटातच 200 पिल्लं मारली, तर त्यांचं नुकसान झालं. अशा पद्धतीने जर नवीन poultry व्यावसायिक असतील तर त्यांनी काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून आपल्या शेडमध्ये कोणताही मुंगूस, साप हा प्राणी येणार नाही याची दखल घेतली पाहिजे. चला तर मग तुम्हाला मी ते पक्षी तुम्हाला दाखवतो, कशा पद्धतीने मुंगूस आतमध्ये शिरला आणि कसे पक्षी त्याने मारले ते तुम्हाला मी आज दाखवतो. चला तर पाहूया आपण. हे पहा, मी ह्यांच्या आज शेडवरती आलो आहे. जसं मला समजलं त्यांचे पक्षी मुंगसाने मारले आहेत, मुंगूस आतमध्ये कुठून तरी शिरलं होतं आणि मुंगसाने मारलं, तसंच मी त्यांच्या poultry फार्मवर पाहायला आलो होतो. तुम्ही पाहू शकता त्यांनी व्यवस्थित ब्रुडिंगचं की केलं होतं सिस्टम, सर्व पाण्याची भांडी वगैरे, लाईट वगैरे त्यांनी व्यवस्थित लावली होती. पण एवढंसुद्धा करून सर्व करून आपण जर मुंगूस आतमध्ये कुठून येत तरी येत आहे, जागा असेल कुठून तरी, ती जर पॅक नाही केली तर आपण एवढा सर्व आपली मेहनत फुकट जाऊ शकते. हे सर्व मुंगसाने आतमध्ये गरगर फिरून त्याने सर्व पिल्लं मारून टाकली. त्याबरोबर त्यांच्या तोंडातून आणि डोळ्यातून रक्तसुद्धा येत आहे. 2-3च पिल्लं फक्त जिवंत होती, ती पण सर्व जवळपास मरायला आली होती.
जर असा कोणता प्राणी अचानक आतमध्ये शिरला आणि जर तो फिरू लागला जोरात आतमध्ये तर ते पक्षी स्ट्रेसने मरू शकतात. त्यांना एकदम असा शॉक बसतो, त्यामुळे ते सर्व पक्षी मरू शकतात. हे सर्व पक्षी लहान असतात, त्यामुळे पूर्ण ते नाजूक असतात. त्यांना कसलाही आवाज वगैरे, मोठा आवाज वगैरे झाला तरी तो त्यांना सहन होत नाही. कोणताही प्राणी आतमध्ये शिरला तर ते घाबरून मरू शकतात. म्हणून आपण पूर्णपणे काळजी घेतली होती. हा बघा, हा तो होल आहे, इथून मुंगूस आतमध्ये आले होते. 6 दिवसाचे सर्व पक्षी होते, DP क्रॉसचे पक्षी होते 6 दिवसाचे. त्यांनी 5व्या दिवशी लासोटा दिला. लासोटा द्यायलासुद्धा मीच त्यांच्या ते गेलो होतो. मीच त्यांना ह्या सर्व पिल्लांना लासोटा लस दिली होती. पाहिलात मित्रांनो, असं काही झालं तर आपल्या एवढं मेहनत करून आपल्या जीवाला खूप लागतं. त्यामुळे मित्रांनो काळजी घ्या, शेडमध्ये कोणताही बाहेरील प्राणी येणार नाही आणि आपल्या कोंबड्यांना दुखापत करणार नाही किंवा पक्षी आपले मारणार नाही याची काळजी घ्या. धन्यवाद. आपण पुढील भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.